छोटस गीत घेत असताना या गीताची कल्पना मला सांगावीशी वाटते. साजन मेंढरे यांनी एक गीत काढलं, पाखरा आजाद केलं तुला. त्यानंतर पाखरू ऊसतोडीला गेलं, पाखरू विटभट्टीवर गेलं. पण मी माझ्या गीतामध्ये काय लिहिलं ते आपल्या समोर सादर करतो. आता जेवता जेवताच गीताची शब्दरचना झालेली आहे आणि पटलं तर टाळ्या वाजवायच्या, बक्षिसाची अपेक्षाच नाही. सतीची प्रथा गेली आता, सतीची प्रथा गेली आता, राष्ट्रपती होता येतय ग. सतीची प्रथा गेली आता, राष्ट्रपती होता येतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग. सतीची प्रथा गेली आता, सतीची प्रथा गेली आता, राष्ट्रपती होता येतय ग. सतीची प्रथा गेली आता, राष्ट्रपती होता येतय ग. आमच्या ग्रामपंचायतच्या सरपंच महिला आहेत आणि त्यांचं कौतुक दिवसभर मी केलंय. कारण का, जर का बाबासाहेबांचं संविधान नसतं तर महिला सरपंच होऊ शकली नसती. म्हणून म्हणायचं, सतीची प्रथा गेली आता, राष्ट्रपती होता येतय ग. सतीची प्रथा गेली आता, राष्ट्रपती होता येतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग.
तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी माझ्या भीमाचं संविधान. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग.
काल शिकाय नव्हती संधी ग, होती बाहेर फिरायची बंदी ग.
फिरायची बंदी ग, होती बाहेर फिरायची बंदी ग.
काल शिकाय नव्हती संधी ग, होती बाहेर फिरायची बंदी ग.
होती बाहेर फिरायची बंदी ग, होती बाहेर फिरायची बंदी ग.
काल.
मनुच्या कायद्यामध्ये होती महिला सारी बंदी ग.
सारी बंदी महिला सारी बंदी.
असं भीमाच्या मुळं पाखरू आज भरारी उंच घेतय ग. असं भीमाच्या मुळं पाखरू आज भरारी उंच घेतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग.
तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग.
माझे सहकारी मित्र लक्ष्मण कांबळे यांचे वडील गुलाब कांबळे यांच्याकडनं ऑनलाईन शंभर रुपये जमा झालेला आहे. मी त्यांचा शतशः ऋणी आहे. त्याचप्रमाणे माझे सहकारी सहकारी मित्र राजपाल शिंदे यांच्याकडनं देखील पन्नास रुपये जमा झालेला. पार्टी आभारी सप्रेम जय भीम. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतंय.
तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग. भीमाचं संविधान देते ग.
नुसती आम्ही काडी मोडली तरी त्या काळी त्या काळी विंटाळ व्हायचा. नुसती आम्ही काडी मोडली तरी त्या काळी त्या वेळी विंटाळ व्हायचा. नजरेला नजर जर का भिडली तरी विंटाळ व्हायचा. देवळाची पायरी चढली तरी विंटाळ व्हायचा. अंगावर सावली पडली तरी विंटाळ व्हायचा. मग आता काय झालं? त्या भीमाच्या कृपेनं दिल्लीच्या दरबारी जय भीमवाला जाऊन बसला. आता विटाळ तुमचा कुठे गेला? अरे विलाज केला तुमच्या जय भीमवाला रोगाचा जय भीमवाला डॉक्टराने. आता विटाळ तुमचा कुठे गेला? अरे कोर्टामध्ये न्याय मिळवून दिला जय भीमवाल्या वकिलाने. आता विटाळ तुमचा कुठे गेला? आणि भीमराव माझा तुमच्या पोरीचा नवरा झाला. मग आता विटाळ कुठे गेला? म्हणून म्हणायचंय तुझ्या तुझ्या पाखराला उडण्याची आजादी
भीमाचं संविधान देते ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग.
होती कपट त्यांची नीती,
त्यांची नीती ग.
होती कपट त्यांची नीती, महिला जात होती सतीर.
जात होती सती, जात होती सती ग.
होती कपट त्यांची नीती, महिला जात होती सतीर.
जात होती सती, रात होती शेती रे.
काल मनूच्या कायद्यामध्ये सार रात होती बंदी,
रात होती होती रे, रात होती होती रे.
आज भीमाच्या मुळे पंखामध्ये बळ हे तुझ्यात येतंय रे. हो, भीमाच्या मुळे पंखामध्ये बळ हे तुझ्यात येतंय रे. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतंय रे.
तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग.
ये भीम एक ऐसी रोशनी है जिन्होंने उजाला ही उजाला कर डाला. कि भीम एक ऐसी रोशनी है जिन्होंने उजाला ही उजाला कर डाला, और हमें जो अंधेरे में रखना चाहते थे उनका तो मुंह ही काला कर डाला. म्हणून म्हणायचं, माझ्या मुली आदित्य असेल, सह्याद्री असेल, निकिता असेल, यांनी मला सहज सुचवलं की पप्पा जर आम्हाला पंख असतं तर आम्ही काय केलं असतं. म्हणून या गीताच्या शेवटच्या चरणामध्ये माझ्या मुलीची स्तुती केली आहे मी. बघा, ज्ञानाची धम्म ज्योती ग आदित्य सुरात गाती ग,
सुरात गाती ग, आदिती सुरात गाती ग, आदिती सुरात गाती ग.
ज्ञानाची धम्म ज्योती ग आदित्य सुरात गाती ग,
आदिती सुरात गाती ग, आदिती सुरात गाती ग.
आदित्य सुरात गात असताना आदित्य सुरात गाती ग, निकिता पाहत राहती ग,
दुनिया पाहत राहती ग, ही दुनिया पाहत राहती ग.
निकिता पाहत राहती ग, सह्याद्री विहारी जाती ग,
विहारी विहारी जाती ग, सह्याद्री विहारी जाती ग.
अहो भीमाच्या मुळ अतुल गाण स्वरात वरच्या गातोय ग, भीमाच्या मुळ स्वरात वरचा अतुल गाण गातोय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमा
पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी देते ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देते ग.
प्रथा गेली आता राष्ट्रपती ही होत आहे. सतीची प्रथा गेली आता राष्ट्रपती ही होता येतय ग. त्या साजन बेंद्रेला आणि विशालला सांगा, सतीची प्रथा गेली आता राष्ट्रपती ही होता येतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग.
तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग. तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग.
तुझ्या पाखराला उडण्याची आजादी भीमाचं संविधान देतय ग. आमचे चुलतेच दशरथ गुरुवंत कांबळे यांच्याकडनं पन्नास रुपये, जालिंदर शिंदे यांच्याकडनं पन्नास रुपये, युवराज कांबळे यांच्याकडनं पन्नास रुपये, त्याचप्रमाणे माझे चुलते गजेंद्र कांबळे यांच्याकडनं पन्नास रुपये, शंभूदेव कांबळे आमचे बँक मॅनेजर आणि आमचे बंधू यांच्याकडनं पाचशे रुपये, त्याचप्रमाणे बालेश्वर कांबळे यांच्याकडनं दोनशे रुपये नमूना पार्टी आभारी सप्रेम जय भीम. भाचे आलोकदादा वाघमोडे यांच्याकडनं देखील शंभर रुपये नमूना आहे पार्टी आभारी सप्रेम जय भीम. त्याचप्रमाणे स्वराज सुरवशे यांच्याकडनं देखील पन्नास रुपयाचं नमूना आहे पार्टी आभारी सप्रेम जय भीम. त्याचप्रमाणे आमचे चुलते दरम्यान धर्मदादा कांबळे यांच्याकडनं देखील, दामोदर कांबळे यांच्याकडनं देखील शंभर रुपयाचा नमूना पार्टी आभारी सप्रेम जय भीम. या गीताच्या नंतर आमचे सहकारी मित्र ज्यांना आपण आमंत्रित केले या गायन पार्टीचे गीत होतील.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.